या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
राज्यभरात विजेच्या मागणी व पुरवठ्यात मोठी तूट निर्माण झाल्याने शासनाने ऐन दिवाळीतच जनतेला भारनियमनाचा झटका दिला असून शहरी भागात 4 तर ग्रामीण भागात 6 तास भारनियमन केले जात आहे. शहरी भागात भारनियमन कशा प्रकारे असणार आहे जाणून घेऊयात SCN न्यूजच्या माध्यमातून. सुरुवातीला ग्रामीण भागाचे भारनियमन जाणून घेऊया. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार या 4 दिवशी दुपारी 4 वाजून 55 मिनिटे तर रात्री 9 वाजून 55 मिनिटांपर्यंत भारनियमन राहील. तर 3 फेज पुरवठा सकाळी 8:55 ते दुपारी 4:55 पर्यंत, सिंगल फेज पुरवठा रात्री 9:55 ते सकाळी 8:55 पर्यंत असणार आहे. शुक्रवार ते रविवार या 3 दिवसात सकाळी 8:40 ते दुपारी 2:40 पर्यंत 3 फेज पुरवठा, रात्री 12:40 ते सकाळी 8:40 पर्यंत सिंगल फेज पुरवठा दुपारी 2:40 ते रात्री 12:40 पर्यंत यानुसार भारनियमन केले जाणार आहे. तर शहरात सोमवार ते बुधवार सकाळी 8 ते 10, दुपारी 2 ते 4 या वेळेत भारनियमन असणार आहे. तर गुरुवार ते रविवार सकाळी 10 ते 12, दुपारी 4 ते 6 या वेळेत भारनियमन करण्यात येणार आहे. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.